भारत माता की जय आज जिल्हाधिकारी कार्यालय आदरणीय कलेक्टर साहेबांना आम्ही सैनिकांच्या समस्या विषय भेटतो आजपर्यंत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आम्ही बरेचसे निवेदनं दिली परंतु त्या निवेदनाचं कुठलंही आम्हाला उत्तर मिळालं नाही म्हणून आम्ही आम्ही शेवटचा अल्टिमेटम देण्यासाठी निवेदनाद्वारे इथे आल्या आहोत आम्ही पंचवीस आठ वीसशे चोवीसपर्यंत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र एकनाथजी साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी आमच्या आम्हाला भेटीची वेळ द्यावी आणि आमच्या समस्या अडचणी जाणून घ्याव्या जर तशा पद्धतीनं झालं नाही तर आम्ही तीस आठ वीसशे चोवीस रोजी सातारा जिल्ह्यामध्ये शहीद कर्नल महाडिक साहेब यांच्या स्मारकास पुष्प अर्पण करून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर सैनिक आक्रोश मोर्चा काढणार आहोत तरी शासनानं याची दखल घ्यावी नाहीतर पुढील येणाऱ्या काळात ज्या काय समस्या प्रशासनाला शासनाला येतील हे ते सर्वस्वी जबाबदार असतील की आम्ही सर्व जिल्ह्यातील आजी माजी सैनिक संघटना आजी माजी सैनिक त्रिदल सैनिक संघटनेचे अध्यक्ष दत्ता माळीसाहेब तसेच सातारा जिल्ह्यातील सैनिक संपाद दल असेल हिंद फाउंडेशन असेल सैनिक समाज समाज पार्टी असेल जय जवान किसान पार्टी असेल आज आम्ही सर्वांच्या वतीनं सैनिक फेडरेशनच्या वतीनं आम्ही इथं आज निवेदन दिले आहे तरी शासनाने या निवेदनाची दखल घ्यावी अन्यथा पुढचा होणाऱ्या परिणाम नामास प्रशासन शासन जबाबदार राहील जय हिंद जय भारत महाराष्ट्रातील जनसामान्यांचा बुलंद आवाज असणाऱ्या लोकराज्य न्यूज वन चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा